हॅलो, मी डॉक्टर सारिका तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. नको असलेल्या गर्भधारणेचा वारंवार गर्भपात करणं, वारंवार ॲबॉर्शन किट खाणं हे स्त्रियांच्या आरोग्यासाठी धोकेदायक असतं. पण बरेचसे कपल्स याच्याकडे दुर्लक्ष करतात, योग्य ते गर्भनिरोधक वापरत नाही किंवा गर्भनिरोधक वापरण्याबद्दल त्यांच्या मनामध्ये खूप सारे गैरसमज असतात, कारण गर्भनिरोधकबद्दल त्यांना पुरेशी माहिती नसते. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण गर्भनिरोधक म्हणून जर तुम्ही Copper t बसवताय तर मग बरेचसे कपल्स असतात त्यांना काही गैरसमजुती आहेत की गर्भनिरोधक म्हणून जर Copper t बसवली तर जास्त अंगावरून जाण्याचा त्रास होतो, वजन कमी होतं किंवा काही स्त्रियांना वाटतं त्याने वजन वाढतं, मग Copper t बसवावी की नाही. नेमकं गर्भनिरोधक म्हणून Copper t कशी काम करते, ती किती सेफ आहे, किती अनसेफ आहे, त्याचे फायदे काय, तोटे काय, Copper t कधी बसवली जाते, ती किती वर्षांसाठी असते, हे सर्व जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओ. फर्स्ट, Copper t जर तुम्ही बसवली तर तुम्हाला Copper t 99% गर्भधारणा न होण्यापासून सेफ ठेवते. मग Copper t कोणत्या स्त्रियांनी बसवायची आणि कोणत्या स्त्रियांनी बसवायची नाही, तर ज्या स्त्रियांना लग्नानंतर लगेच मूल नकोय त्या स्त्रियांनी Copper t बसवायची नाही किंवा त्यांच्यामध्ये Copper t बसवली जात नाही. मग दोन बाळांच्या मध्ये जेव्हा तुम्हाला अंतर ठेवायचंय तेव्हा तुम्ही Copper t सेफली बसवू शकता. नंबर 3, जर तुम्ही दोन्ही प्रेग्नन्सी प्लॅन करून झाले यानंतर तुम्हाला कोणतीही प्रेग्नन्सी नकोय पण फॅमिली प्लॅनिंगसाठी तुम्ही थांबलाय तर तुम्ही Copper t बसू शकता. नंबर 3, ज्या स्त्रियांना आरोग्याशी निगडीत कोणताही आजार नाही किंवा त्या हेल्दी आहेत किंवा त्यांची मासिक पाळी जी आहे ती रेग्युलर आहे, निरोगी आहे, त्यांना गर्भाशयाच्या रिलेटेड दुसरे कोणतेही अडचण नाही, त्या स्त्रिया सेफली Copper t बसू शकतात. नंबर 4, जर तुम्हाला काही गर्भपिशवीचे इन्फेक्शन आहे, गर्भाशयामध्ये काही गाठ आहे किंवा गर्भाशयाला काही इन्फेक्शन वगैरे आहे, इंडोमेट्रियोसिस सारखे जर तुम्हाला काही डायग्नोसिस झालेलं आहे, त्याआधी असतं ॲडेनोमायसिस म्हणून एक प्रकार असतो, तो जर तुम्हाला असेल तर तुम्ही Copper t बसवू शकत नाही. आणि नेक्स्ट म्हणजे 5 नंबर, तुम्हाला बीपीचा त्रास आहे किंवा शुगर आहे किंवा हृदयाशी रिलेटेड कोणतं ऑपरेशन झालेलं आहे तर अशा स्त्रियांमध्ये Copper t बसवली जात नाही. मग तुमच्या लक्षात आलं असेल Copper t कधी सेफ आहे कधी अनसेफ आहे. आता नेक्स्ट म्हणजे Copper t कधी बसवली जाते, तर Copper t पाळीच्या 5व्या दिवसापासून तर 8व्या दिवसाच्या आतमध्ये तुम्ही Copper t बसवायची आहे, कारण मासिक पाळी झाल्यानंतर हे सेफ दिवस असतात की जेव्हा तुम्हाला प्रेग्नन्सी राहिलेली नसते. आयडियल जर तुम्हाला Copper t बसवायची आहे तर तुम्ही मासिक पाळीच्या 5व्या दिवशी गायनेकोलॉजिस्टकडे जाऊ शकता. नेक्स्ट म्हणजे Copper t 2.5 वर्षासाठी, 5 वर्षासाठी आणि 10 वर्षासाठी अशा 3 प्रकारच्या Copper t तुम्ही बसवू शकता. मग तुमचा जो प्लॅन असेल त्यानुसार तुम्ही Copper t बसवू शकता. आणि तुम्ही म्हणाल की आता ही जी Copper t आहे 2.5, 5, 10 वर्षासाठी आपण बसवली, पण ती तुम्ही आधी कधीही काढू शकता. तुम्हाला जेव्हा प्रेग्नन्सी कन्सीव्ह करायची त्याच्या आधी तुम्ही Copper t काढून टाका. आता Copper t गर्भनिरोधक म्हणून कशी काम करते, तर ती एक इंग्रजी टी अक्षराचा जो वर्ड असतो त्याच्यासारखी एक प्लॅस्टिकची किंवा तांब्याच्या धातूची एक उपकरण आपण त्याला म्हणतो किंवा IUD intrauterine devices असतात तसं आपण त्याला म्हणू शकतो. मग ती जे कॉपरची वरचा टी शेपचा आकार असतो त्याच्यामध्ये काही हार्मोन रिलीज होत असतात, इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन, ते देखील वर्क करतात. ते कसे काम करतात तर तुमची इंडोमेट्रियम लायनिंग, गर्भाशयाचं जे अस्तर आहे ते जाड बनवतं, त्यामुळे तिथे इम्प्लांटेशन होत नाही. हे एक प्रमुख काम असतं जे कॉपर्टीमुळे तुम्हाला गर्भधारणा होऊ देत नाही. आणि नेक्स्ट म्हणजे जो कॉपर धातू असतो तो शुक्राणूंना मारतो असं कन्सिडर होतं. आणि अशा दोन प्रकारे तुम्हाला प्रेग्नन्सी न राहण्यासाठी कॉपर्टी गर्भनिरोधक म्हणून काम करते. आता नेक्स्ट म्हणजे कॉपर्टी बसवण्याचे फायदे काय आहेत. तर कॉपर्टी जर तुम्ही बसवली तर तुम्हाला रोज जे गर्भनिरोधक म्हणून गोळ्या घ्याव्या लागतात त्यासाठी सुटका मिळते. आणि गर्भनिरोधक गोळ्या जर तुम्ही जास्त दिवस घेतल्या, कारण सेकंड बेबीमध्ये जर आपल्याला अंतर ठेवायचं आहे तर आयडली 3 किंवा 5 वर्षाचं अंतर तिथे ठेवलं जातं. मग इतक्या दिवस तुम्ही गर्भनिरोधक म्हणून गोळ्या घेऊ शकत नाही. आणि जर त्यापेक्षा जास्त दिवस म्हणजे 1 ते 1.5 वर्षापर्यंतच तुम्ही गर्भनिरोधक म्हणून गोळ्या घेऊ शकता आणि त्यापेक्षा जर जास्त दिवस तुम्ही गर्भनिरोधक म्हणून गोळ्या घेतल्या तर सेकंड प्रेग्नन्सी तुम्हाला कन्सीव्ह होत नाही. PCOD सारखे प्रॉब्लेम सुरू होतात, एकची जी क्वालिटी आहे ती खराब होते, कारण गर्भनिरोधक गोळ्या कशा काम करतात हे तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये मी सांगितलं आहे. म्हणजे कॉपर्टीचा सगळ्यात मोठा फायदा जो आहे तो म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा हार्मोनल इम्बॅलन्स इथे होत नाही, तुमची स्त्रीबीजची क्वालिटी खराब होत नाही, त्यामुळे तुम्ही कॉपर्टी सेफली बसू शकता. इंडोमेट्रियम लायनिंग जर तुम्ही विचार केला तर ती जाड होते, पण जेव्हा तुम्हाला ब्लिडिंग होतं तेव्हा ते इंडोमेट्रियम लायनिंग शेड होत असते, त्यामुळे कमी जास्त ब्लिडिंग तुम्हाला होत असतं. हे अगदी नॉर्मल असतं. सुरुवातीच्या काळामध्ये जर तेव्हा तुम्ही कॉपर्टी बसवली आणि तुम्हाला जर जास्त अंगावरून जाते तर ते मेडिसिन देऊन गायनेकोलॉजिस्ट कंट्रोलमध्ये करतात. आणि काही दिवसानंतर जर मग कॉपर्टी बसवल्यानंतर 3 ते 4 महिन्यामध्ये तुमचा हा जो फ्लो असतो तो नॉर्मल होऊन जातो. आणि कमी अंगावरून जाण्याचा आणि कॉपर्टी बसवण्याचा कोणताही संदर्भ नाही. जास्त अंगावरून तुम्हाला जाऊ शकतं, कारण इंडोमेट्रियम लायनिंग जी आहे ती जास्त जाडसर यामुळे बनत असते. आता नेक्स्ट म्हणजे खूप साऱ्या स्त्रियांचा असा समज असतो की कॉपर्टी बसवल्यानंतर वजन वाढतं. असं देखील होत नाही. कॉपर्टी बसवल्यामुळे वजन वाढत नाही, वजन कमी होतं याचा थोडासा संदर्भ लागू शकतो. जर तुम्हाला जास्त अंगावरून गेलं आणि ते कंट्रोलमध्ये येण्यासाठी 3 ते 4 महिने गेले, त्यासाठी तुम्ही मेडिसिन घेणं गरजेचं आहे, आयर्न सप्लिमेंट घेणं गरजेचं आहे, तुमचा HB check करणं गरजेचं आहे. आणि तसं तुम्हाला अंगावरून जातंय तर तुम्ही हेल्दी डाएट ठेवणं गरजेचं असतं, त्यामुळे देखील तुमचं थोडंफार वजन कमी होऊ शकतं. हे झाले कॉपर्टीबद्दलचे तुमचे गैरसमज. आता कॉपर्टी जेव्हा तुम्ही बसवता तेव्हा तुम्हाला कॉपर्टी चेक करणं गरजेचं असतं. विशेष म्हणजे तुम्ही कॉपर्टी घरच्या घरी चेक करू शकता. तर कॉपर्टी हॉस्पिटल बेसिसवरती तुम्ही वर्षातून 2दा म्हणजे 6 महिन्यानंतर एकदा गायनेकोलॉजिस्टकडे जाऊन तुम्ही कॉपर्टी चेक करायची आहे. आणि तशी रुटीनली तुम्ही दर महिन्याला तुमची कॉपर टी घरच्या घरी चेक करू शकता. मासिक पाळी संपल्यानंतर तुमची सर्व्हिक्सची योनी मार्गाची जी पोझिशन असते ती थोडीशी खाली आलेली असते. मग मासिक पाळीचा फ्लो संपल्यानंतर तुम्ही दोन पायावरती बसून तुमचं गर्भाशयाचं तोंड उघडं आहे की नाही हे जसं चेक करता तशी फिंगर टाकून तुम्ही तिथे थ्रेड लागतो की नाही हे चेक करू शकता. तुम्ही फिंगर इन्सर्ट केल्यानंतर तुम्हाला योनी मार्गामध्ये दोन थ्रेड तुमच्या हाताला लागतात, ते तुमचे कॉपर्टीचे थ्रेड असतात. अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी कॉपर्टी चेक करू शकता. याच्या व्यतिरिक्त जरी तुम्ही घरच्या घरी कॉपर्टी चेक करत नसाल तरी देखील तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन तुमची कॉपर्टी चेक करणं गरजेचं असतं. आणि इतर गर्भनिरोधक निवडण्याच्या बाबतीत तुमचं जे कॉपर्टी बसवणं आहे ते थोडंसं खर्चिक असतं, पण यामुळे तुम्ही जास्त दिवस सेफ राहू शकता, कारण कोणतंही दुसरं गर्भनिरोधक नाही की जे तुम्ही कंटिन्युअली, पण यामुळे तुम्हाला hormonal imbalance, next second pregnancy plan करायची तर त्याच्यासाठी देखील तुम्हाला सेफ राहता येतं. आणि गर्भनिरोधक म्हणून गोळ्या तुम्ही जास्त दिवस घेऊ शकत नाही, त्यामुळे तुम्हाला कॉपर्टी सेफ ठरते. तर ही होती आजच्या व्हिडिओची माहिती. I hope आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या विषयावरती माहिती हवी आहे, कोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ हवे आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा व्हिडिओ अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.